देवानां कार्यसाधकः. अरे, देवांचं काम साधून घ्यायला आलेला हा कपटी आहे म्हणाले हा देव. तू याच्यावर विश्वास ठेवू नको. साक्षात परमात्मा आहे हा, अखिल कोट ब्रह्मांडाचा नायक आहे, सगळं घेऊन जाईल. आणि ऐकलं बळीराजांनी आपल्या गुरूंचं आणि डोळ्यात पाणी आलं बळीच्या, अश्रू वाहायला लागले, दुःखी झाला. आणि तो म्हणतो, गुरुदेव, ओ आज मी भाग्यवान ठरलोय. खरं तर आज मी भाग्यवान आहे. का? कारण सगळं जग ज्याच्या समोर झोळी पसरतो तो आणि अखिल कोट ब्रह्मांडाचा नायक आज माझ्या समोर झोळी पसरून उभा आहे. आज मी भाग्यवान आहे. अहो, मी देणार याला मी देणार, तो मागेल ते मी त्याला देणार. गुरूंचं सुद्धा ऐकलं नाही आणि तीन पदभूमीचा संकल्प सोडला, पाणी सोडलं हातावर. आणि बघता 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 तीन पदभूमीचा संकल्प बळीराजांनी सोडला आणि क्षणाचाही विलंब न करता वामन भगवंतांनी जे विराट रूप धारण करायला सुरुवात केली. अतल वितल सुतल तलातल महातल रसातल आणि पाताळ सप्तलोक भगवंतांनी व्यापले एका भूमीमध्ये. सप्तलोक भगवंतांनी एका भूमीत व्यापले. दुसरं पाऊल भगवंतांनी उचलावं, भू भुव स्वः मह जन तप सत्य, वरचे सात लोक भगवंतांनी व्यापले. आणि आता बळीनी हात जोडले भगवंतांच्या समोर आणि बळीराजा भगवंतांना सांगताय, देवा मी तिसरी जमीन किंवा तिसरं पाऊल ठेवायला तुम्हाला नक्की जागा देतो, पण मला आधी सांगा की जेव्हा तुम्ही दान मागायला आलात तेव्हा एवढेच महान होता का हो? एवढेच मोठे होता का? इतकं महान विशाल रूप धारण केलं, एवढाच विशाल तू होतास का देवा? भगवंतांनी विचारलं, का रे राजा, मी बदललोय असं वाटतंय का तुला? मी बदललोय असं वाटतंय का? बळीनी सांगितलं, जेव्हा देवा जेवढा तू बदललायस ना तेवढं जगात कुणीच बदलत नाही. इतका तू नटनायक आहेस, नटधारी आहेस, तूच बदलतोस. आणि इथं तर उलट झालं देवा, द्यायला आलेला लहान झाला आणि घ्यायला आलेला मोठा झाला रे. दानी लहान झाला आणि याचक मोठा झाला. इथं उलट झालं देवा, देणारा क्षुद्र झाला, लहान झाला. मी माझ्या वचनाची पूर्ती करणार आहे. मी तुला माझं तिसरं वचन सुद्धा देणार. तीन पावलं जमीन तुला मी सांगितलं होतं ना, तिसरं पाऊल ठेवायला जागा देणार. पण माझी एक विनंती आहे देवा, तुम्ही सुरुवातीला जशा बटू वेशामध्ये अगदी छोट्या रूपात आला होता ना, तशा रूपात मला परत एकदा दर्शन द्याल का? दर्शन द्याल का?
श्रोते हो, इथे या प्रसंगामध्ये ज्यावेळी बळीराजांनी संकल्प केला ना दानाचा, पाणी सोडलं, त्यावेळी शुक्राचार्य बळीला सांगत होते देऊ नको, देऊ नको, संकल्प करू नको. पण या पाण्यामध्ये, त्या कमंडलूमध्ये शुक्राचार्य एका किड्याच्या, कीटकाच्या रूपाने जाऊन बसले. आणि वामन भगवंत म्हणत आहेत, कितीही धर्मकार्यामध्ये विघ्न आणलंस ना तरी मी आहे तुझा बंदोबस्त करायला. म्हणून एक दर्भ घेतला, एक काडी घेतली आणि भगवंतांनी त्या झारीला असं समोरून त्या पाणी बाहेर पडावं याकरता ती काडी घातली आणि शुक्राचार्यांचा एक डोळा फुटला. आपल्या सगळ्यांना ही कथा माहिती आहे. पाणी बाहेर पडलं, संकल्प पूर्ण झाला. म्हणून तेव्हापासून धर्मकार्यामध्ये अडथळा आणणाऱ्यांना झारीतले शुक्राचार्य म्हणण्याची पद्धत आहे. मंडळाला देणगी द्या, देणगी द्या, देणगी द्या असं आव्हान केलं जातं. एखाद्याला वाटतं 50,000 रुपयांची देणगी द्यावी, पण कुणीतरी मध्ये येत, काय करायचंय 50,000, 5 5 5 25 कर आणि मोकळा हो. यांना झारीतलं शुक्राचार्य म्हणायचं. दान धर्म करणारा जर कुणी मोकळ्या हाताने रिक्त हस्ताने दान करत असेल तर त्यांच्या मध्ये आडकाठी घालणारे असतात का नाही, असे गावागावात बरेच असतात. त्यांना झारीतले शुक्राचार्य म्हणायला हरकत नाही. भगवंतांनी सांगितलं, सांग बळीराजा तिसरं पाऊल कुठे ठेवू? बळीराजांनी सांगितलं, भगवंता छोटस वामन बटू रूपामध्ये तुम्ही आलात ना, त्या रूपामध्ये मला दर्शन द्या. भगवंतांनी पुन्हा सूक्ष्म रूप धारण केलं, बटू वेशातलं रूप धारण. वामना यामना पावना वामना यामना ते तव भजनी निरंतर वासना, निरंतर वासना, पावना वामना यामना. पावना वामना यामना ते तव भजनी निरंतर वासना, निरंतर वासना, निरंतर वासना, पावना वामना यामना, पावना वामना यामना. भूप्रल्हाद पया धनी रूपा, भूप्रल्हाद पया धनी रूपा, मत्त निशाचर क्रंदना दे तव भजनी निरंतर वासना, निरंतर वासना, पावना वामना यामना, पावना वामना यामना, ते तव भजनी वासना निरंतर वासना पावना वामना दयामया पावना वामना. ठेवा आणि माझा उद्धार करा परमेश्वरा. भगवंतांनी तिसरं पाऊल बळीच्या मस्तकावर ठेवावं आणि बळीराजाला भगवंतांनी पाताळात अक्षरशः नेलंय. पूर्णपणे बळीचा उद्धार केला. बोला त्रिविक्रम भगवान की.